नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशी आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशी आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. आज आहे एकतीस डिसेंबर. आपल्या घरातले म्हटलं आज एकतीस डिसेंबर. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशी आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपण सकाळी ब्लॉगला सुरुवात करू. आता वाजले साडेपाच. मी आता लवकर उठून गेली. घड्याळमध्ये ते सगळं साडेपाच वाजलेले. ते बघा ते झोपलेले सगळेजण. चला तर मी आता सकाळी लवकर उठलेली आहे, साडेपाच वाजले. बघा ते बाकी सगळे झोपलेले आहेत, किती अंधार आहे. आणि मी आज लवकर उठली. आता चला ब्रश करून घेते लवकर, आता आंघोळ करून घेईन, नंतर बोलते. समोर बघा घरं आहेत पण काहीच दिसत नाही. बघा ती रिक्षा आहे ती सुद्धा दिसत नाही, एवढी धुवारी पडलेली आहे आमच्या इथे, खूप अशी धुवारी पडलेली आहे. तुम्हाला दाखवते, घरंसुद्धा दिसत नाही समोर. असं दाखवेन मी तुम्हाला नंतर किती घरं आहेत तर काही दिसत नाही, एवढी धुवारी पडलेली आहे आमच्या इथे. हे बघा पुढे तर एवढी काही वाटत नाही, पण बघा खूप अशी घरं अंधुक अंधुक दिसत आहे. मागे तर एवढी ना खूपच रस्त्याने तरी बघा खूप अशी धुवारी, गाडीसुद्धा दिसत नाही. तो माणूस आहे समोर गाडीवर चालला ते सुद्धा दिसत नाही. बघा समोरचे घरं सुद्धा नाही दिसत आहे. एवढं महाबळेश्वर सारखंच वातावरण झालेलं आहे, खूप छान. बघा आता मी पाणी गरम करायला ठेवून घेतलेलं आहे. आता माझी आंघोळ बिंघोळ झाली. कॅमेरा खूप असं आहे. नमस्कार, चला यूट्यूब फॅमिली कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. आता आपलं नवीन वर्ष येणार आहे उद्यापासून. आज आहे एकतीस डिसेंबर. एकतीस डिसेंबरच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आपलं जाणारं वर्ष हे खूप आपल्याला सुखाचं, समाधानाचं, आनंदी आनंदाचं गेलं, तसं नवीन वर्षसुद्धा सुखाचं, समाधानाचं, आनंदी आनंदाचं जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना करते. चला तर मग आपल्या ब्लॉगला सुरुवात करते. आता मी पाणी गरम करायला ठेवून घेतलेलं आहे. आता पाणी गरम झालेलं आहे. रोज तुम्हाला तर माहिती आहे, मी रोज दाखवते तुम्हाला. पाणी गरम करून घेते. आणि मी रात्रीचं तांब्याच्या भांड्यात भरून ठेवलेलं होतं. हे पाणी आम्ही सकाळी पितो सगळेजण. मला तांब्याचा माठ आणायचा आहे, आणला तर मी दाखवेन तुम्हाला कसा आणते, कितीपर्यंत आणते ते तुम्हाला दाखवेन.
कोणाला?
परत मग
लाईटवर चालावं लागतं.
आता मी चहा बनवून घेते. आता आपण चहा ठेवून घेणार आहे. सकाळी उठलं म्हणजे पटापट आंघोळ वगैरे केली की घर पटापट कामं होतं आपले, नाहीतर सगळे कामांना लेट होतं. म्हणून माझ्या मुलासाठी लवकर करावं लागतं. आता मी लवकर उठलेली आहे, म्हटलं चहा वगैरे करून घेऊ. बरेच कामं राहतात मला सकाळी. अडचण. टाकून घेतलेली.
आंटी असते मग तुला.
हे बघा, छानशी अशी रांगोळी काढून घेतलेली मी. आपले लक्ष्मीचे पाऊल काढून घेतलेले. छान असं आवरण झालेलं आहे आमचं बाहेरचं. सगळं आवरून आवरून स्वच्छ करून घेते मी रोजचं. पुसून घेते. आमच्याकडे बघा आज किती धुवारी पडलेली बघा. बस आप्पाचा आप्पा घरात नको आणू बरं का, घरात खूप पसारा आहे. झाडू लाईट येत नाही आज. आज काय आभाळ प्रमाण थंडगार वातावरण आहे. काय मग चाल भाऊ. आपलं मस्त एक गुलाबाचं फुल तोडून आणून आपण. दादू थांब, चला दादू
थांबा एक मिनिट, तोडू नको. देवा.
ये इकडे. हे बघा मस्त फुल तोडून घेते मी आज.
आवाज नको करू.
आता फुलं तोडून घेते. बघा किती छान फुलं आले देवांना तोडून घेते मी आता. एक फुल तोडून घेते देवीला. हे बघा एक ऑरेंज कलरची कळी आलेली आहे. आता अजून परत गुलाब लावून घ्यायचा आहे. हा मोगरा आहे, हे बघा हा मोगरा आहे, हा ही गवती चहा आहे. हे शोचे लावलेले आहेत आम्ही सगळे. हे झाड हे कोरफड लावून घेतलेली. वरून दिसतंय का?
थांबा ना, मला झाडून घेऊ दे ना ग.
हा तू काहीच दिसत नाही ना. बुक ओय अंगणमध्ये नको घेऊ तो. थांब. हा बघा आमचं मनी प्लांट किती झालेला आहे छान, एवढा भारी होतोय तो. चला तर मी आता घरातली कामं झालेली, आता मी स्वयंपाकाला लागते. माझ्या दादूला शाळेत जायचंय. मी लिंबाची काडी तोडून आणलेली. चला तर मी आता देवांना फुलं. आज माझा मंगळवार आहे, उपवास आहे, माझी पूजा झालेली आहे. आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. चहाची भांडे वगैरे झाली माझी, चहाची भांडे बी झालेली आहे. आता गॅसवर टाक सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. चला म्हटलं आता आपण स्वयंपाकाला लागू. तर मी आता स्वयंपाक करते. भाजी काय बनवायची त्याचा विचार करते मी. भरीत करून घेते मी, शेंगदाणे टाकून घेतले. तुम्हाला साहित्य दाखवते. हे पहा, तुम्हाला तर माहिती आहे, भरीत पहिले दाखवलेलं आहे. पोळीचं कणिक मळून घेते. बघा मस्त भरीत केलेलं आहे आपण, छानसं भरीत झालेलं आहे. आता मी पोळ्या करून घेते चुल्यावरती. चुलीवर बघा छानशा अशा पोळ्या. लाईट गेलेली होती, पाणी तपवलं ना, म्हटलं चूल चालू आहे तर आपण पोळ्या करून घेऊ. पोळींचं आणलेलं आहे. हे बघा कपडे झाले सगळं धुवून सुन स्वच्छ झालं वाटा. चूल बघा आवरून स्वच्छ करून घेतलेलं आहे. फक्त आता राख गरम होती ते भरायचे बाकी आहे. आता भांडे घासायचे. पापड भाजून घेतले चुलीवरचे मस्त. ते जास्त मग चुली पेटवली म्हणजे चुलीवर पापड बी भाजले जातात. मस्त वांगं भाजून घेतलं, भरीत झालं, त्यावरच पोळ्या करून घेतल्या आणि आता पापड भाजून घेतले. काढून कुडून सगळे भांडे काढून ठेवलेले. आता एवढे भांडे घासायचे, गॅस वटा क्लीन करायचा आहे आणि घराला पोछा मारायचा आहे.
कपडे झाले माझे, हे गेले, आमचा दादू गेला, आमची ताऊ गेली, आता मा मीच आहे. हे बघा आता सगळे कपडे वगैरे झाले, बाहेरचं बी आवरून सगळं स्वच्छ झालेलं आहे, बाहेरचं पण आवरलं गेलं आहे सगळं. कपडे वगैरे टाकून दिले पुढे, मस्त ऊन राहतं, उन्हात मस्त कोरडे वाळून जातात ते, त्यासाठी पुढेच टाकून देतो आम्ही कपडे. बघा आता मला माझा मंगळवार असल्यामुळे उशिरा उपवास सोडेल मी दुपारी. आता दुसरे काम आहेत, हे आवरून घेते सगळं स्वच्छ, मग मी नंतर बोलते तुमच्याशी. चला तर मग आता संध्याकाळी आपण करणार आहेत आज पाणीपुरी. पाणीपुरीसाठी बघा मी बटाटे घेतले, बाकीचे बटाटे आता वाफायला टाकलेले, कुकरमध्ये बटाटे लावले मी, तुम्हाला दाखवते. हे बटाटे टाकून घेतलेले, कुकरमध्ये बटाटे लावून दिलेले. हे आपण बाकीचं साहित्य पुदिना, मिरची, कोथिंबीर हे सगळं साहित्य चिरून घेणार आहे. तर कुकर लावून देऊ आपण. बटाट्यासाठी वाफवायला कुकर लावून घेतलेला आहे. हे आपलं चिंच आणि गूळ टाकून घेतलेलं आहे गोड आंबट पाणीसाठी. तर आज म्हटलं चला, आणि जास्त दुसरं काही केलं असं पावभाजी वगैरे, पण माझा उपवास होता आणि त्यांना पण ते पण घरी नव्हते. म्हटलं चला आम्ही मुलं दोघंच होते, मग म्हटलं चला आज साधी सिंपल पाणीपुरी करून घेऊ लवकर लवकर. आणि मुलगी पण म्हणत होती पाणीपुरी नाही, मी बोलले होते पाववडे करून देते, ती नाही म्हणत होती, पाणीपुरीच खायचं होतं त्यांना. म्हटलं चला तर मग आज पाणीपुरी करून घेऊ आपण. त्यासाठी भाजीसाठी आता बटाटे टाकून दिलेले आहे. आपण पुढची कृती. हे बघा मस्त गोड आंबट चिंचेचं पाणी करून घेतलेलं आहे मी. हे आपलं पुदिना त्याची चटणीचं ते पाणी झालेलं आहे तयार. आता आपलं बटाट्याची भाजी बनवणार आहेत आपण. असं छान असं पाणी बनवून घेतलेलं आहे. हे बघा पाणीपुरीचं मस्त झालेलं आहे, पाणीपुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. हे मस्त गोड आंबट चटणी करून घेतलेली आहे, चिंचेचं आणि गुळाचं हे पाणीपुरीचं याचं केलेलं आहे, पुदिन्याचं पाणी. ही भाजी करून घेतलेली आहे. ही आलू शेव, हा मस्त बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, ही कोथिंबीर, बारीक कांदा आणि मस्त आता आम्ही प्लेट सजून घेतो. बघा आता तो गोड आंबट पाणी टाकतोय मी, पुदिना दोघे पाणी टाकून बघा मस्त सजून घेतलेलं आहे. आणि आलू शेव, घे दादू, खाऊन बघ कशी झाली. दादू म्हणतो खूप छान झाली आमची पाणीपुरी. मस्त खाऊन बघितली त्याने, खूप छान टेस्टी झाली म्हणे मम्मी. तर अशा तऱ्हेने आम्ही सगळं आज एकतीस डिसेंबर साजरा केलेला आहे. माझा उपवास असल्यामुळे साधा आणि सिंपल केला आम्ही, पाणीपुरीचा बेत केला. आमच्या ताऊला पण खायचं होतं आणि तिचे पप्पा पण घरी नसल्यामुळे आम्ही उद्या करू, त्यामुळे आजच पाणीपुरी खायला या मग सगळेजण. चला तर मग उद्या भेटू. म्हटलं बघा उपवास आहे म्हणून थोडं तळून घेतलेलं आहे पापड आणि चिवडा. मी नाही म्हणत होती, पण मुलं म्हणे मम्मी पाणीपुरी तळते तर तू पण करून घे. आता मुलांना बी थोडं थोडं देऊन देते, मी फराळ करून घेते. चला तर मग आज आमचा एकतीस डिसेंबर कसा वाटला तुम्हाला ते आम्हाला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.